नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक ना. सी. फडके लिखित कादंबरी इशारा, प्रकरण 13वे. सकाळी दुकानात जावयासाठी निघण्याच्या घाईत वासुदेवाचं हे पत्र तिनं वाचलं होतं. त्यावेळेस तिनं त्याची घडी करून बॅगेत ठेवली होती आणि आत्तापर्यंत बाहेर काढली नव्हती. तरी तुझं आहे का हे वाक्य तिच्या मनात सारखं घोळत राहिलं होतं. दुकानातल्या त्या अंधाऱ्या गुदामासारख्या जागेत काम करता करता माझं तुझ्यावर फार फार प्रेम आहे या शब्दांची गोड कुजबूज तिला सारखी ऐकू येत होती आणि ती कुजबूज करणारा आवाज वरचेवर विचारित होता, तुझं आहे का? त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा तिनं प्रामाणिक प्रयत्न केला होता. वासुदेवाचं आपल्यावर प्रेम आहे याची पहिली पुसट कल्पना तिला आली तेव्हापासूनच ती विचारू लागली होती, मला वासुदेवाविषयी काय वाटतं? त्याविषयी माझ्या मनात जी भावना आहे तिचं स्वरूप कसं आहे? तो मला फार आवडतो, त्याचा सहवास मला हवासा वाटतो. साध्या मैत्रीची लक्षणं आहेत की त्याहूनही खोल अशी भावना त्यांच्या मागं आहे. कितीतरी दिवस या प्रश्नाचं उत्तर तिला सापडलं नाही. परंतु ज्या दिवशी रात्री रस्त्यावरच्या गर्दीत ती भ्याली म्हणून कमरेभोवती हाताचा विळखा घालून त्यानं तिला जवळ धरलं होतं व टॅक्सीत उचलून ठेवून घरी पोचवलं होतं, त्या दिवशी त्याच्या हाताच्या स्पर्शानं तिच्या सर्वांगावर रोमांच उठले होते. त्या रोमांचाने त्याच्या प्रेमाची जशी तिची पुरती खात्री पटली होती, तशीच आपणही त्याच्या प्रेमात पडलो आहोत याचीही पटली होती. तिला जे पुरतं कळलं होतं ते त्याला कधीच कळलं नसेल हे कसं शक्य आहे? तो चतुर होता. स्त्रीच्या अंतःकरणाची परीक्षा घेऊ पाहणाऱ्या वासुदेवासारख्या तरुणाला प्रीतीच्या खुणा कितीही लज्जायुक्त व अस्पष्ट असल्या तरी सहज ओळखता येतील. तिची प्रीती त्याच्या लक्षात आली नव्हती असं कसं होईल? तुझं आहे का हे त्याचं विचारणं उगाच होतं. त्या प्रश्नाचं उत्तर त्याला माहीत होतं. तिच्या रुकाराची त्याला खात्री होती. होय वासुदेव, माझंही तुझ्यावर प्रेम आहे असे शब्द तिच्या तोंडून त्याला ऐकायचे होते, एवढंच. दुर्दैव असं की तिच्या तोंडचे हे शब्द त्याला ऐकायला मिळणार नव्हते. मनातल्या मनात त्या शब्दांचा उच्चार ती करणार होती, परंतु त्यांचा उघड उच्चार त्याच्याजवळ ती होऊ देणार नव्हती. आपण वासुदेवाच्या प्रेमात पडलो आहोत हे लक्षात आल्यापासूनच तिने आपल्या मनाला बजावलं होतं की या प्रीतीची ओढ आपल्याला आवरली पाहिजे.
वासुदेवाशी लग्न करायचं काय असा प्रश्न तिच्या मनात डोकवायला लागल्यापासूनच तिच्या मनानं उत्तर पाठवलं होतं, नको, वासुदेवाशी लग्न नको. तो देखणा होता, गुणी होता, तेजस्वी होता, प्रेमळ होता, स्वाभिमानी होता. परंतु त्याच्याशी लग्न करून संसार करण्याची कल्पना तिला पटण्यासारखी नव्हती. ज्या परिस्थितीत ती लहानाची मोठी झाली होती, ज्या परिस्थितीचे चटके तिनं सोसले होते, जिच्या आघाताचे वन तिच्या अंतःकरणावर खोल उठले होते आणि जिच्याशी ती अजूनही झगडत होती, तिचा तिच्या एकंदर मनोवृत्तीवर तर परिणाम झाला होता. परंतु लग्नाविषयीचे तिचे विचार सर्वस्वी त्या परिस्थितीने घडवले होते. तिच्या आयुष्यात एकदा श्रीमंतीची वाट तिच्या डोळ्यांपुढे लख्खन खुली झाली होती, पण दुर्दैवाची जाड भिंत अकस्मात उभी राहिली होती व प्रकाश बंद झाला होता. दैन्याच्या व सतत धडपडीच्या काळोखात चाचपडत राहण्यावाचून तिला गत्यंतर उरलं नव्हतं. दुसरा उपायच उरला नव्हता, म्हणून ती कष्ट करीत राहिली होती, जगत होती, आईला जगवीत होती. परंतु ते करताना तिचं मन अहर्निश जळत होतं, करपत होतं, अधिकाधिक कडू होत होतं. गरिबीच्या लाचारीतून स्वतःच्या यत्नानं बाहेर पडता येईल अशी आशा तिला मुळीच करता येत नव्हती. अशा प्रकारे दुखवल्या गेलेल्या, वैतागलेल्या, आंबलेल्या तिच्या मनापुढे लग्नाचा प्रश्नच उभा राहिल्याबरोबर ती म्हणाली, लग्न करून श्रीमंत होणार असेन तरच करायचं लग्न. कुणातरी गरिबाशी संसार करण्यात काय अर्थ आहे? माझ्या पोटापुरतं मी मिळवतेच आहे, त्यासाठी काही पुरुषाचा आसरा मला नको आहे. गरिबीतच राहायचं तर मग कुणाची गुलामगिरी कशाला स्वीकारू? स्वतंत्र तरी राहीन. ज्याच्याशी लग्न केल्यामुळे या नतद्रष्ट गरिबीची संगत सुटेल, थोडे तरी ऐशाराम वाट्याला येतील, चांगलं खावं, चांगलं प्यावं, चांगलं ल्यावं, स्वच्छंदानं वागावं असं राहता येईल, असा कोणी पुरुष मिळाला तर त्याच्याशी करीन लग्न. ज्या तऱ्हेचं आयुष्य ती जगत होती त्या आयुष्यात असा श्रीमंत पुरुष तिला कुठून भेटणार होता? ही शंका तिच्या मनात आल्यावाचून राहत नसे. पण ती आली की ती म्हणे, नाही भेटला तर नाही, लग्ना वाचून राहीन. गरिबाच्या गळ्यात माळ घालून माने भोवतालचा दैन्याचा पाश अधिक दृढ होऊ देणार नाही, हे खास. आणि कधी कधी तिच्या मनात येई, त्याचा काय नेम, माझं भाग्य एखाद्या वेळेस उघडेलही, कुणीतरी असा पुरुष माझ्या आयुष्यात प्रकट होईल की जो मग ती आपल्या मनाशी गुलाबी स्वप्न रंगवीत राही. अशक्य वाटणारी गुलाबी स्वप्न रंगविणारा एक चितारी प्रत्येक माणसाच्या अंतःकरणात लपलेला असतोच. असल्या माणसानेच माणूस प्राप्त आयुष्य कितीही खडतर असलं तरी ते कंठीत असतो.
असली गुलाबी स्वप्न रंगविताना बिंबा स्वतःशी म्हणे, असा कोणी श्रीमंत पुरुष भेटला तर त्याला हातचा जाऊ देणार नाही. त्याला मोह पाडण्यासाठी लाघवाची पराकाष्ठा करेन. एक नवीनच महत्वाकांक्षी, कृतनिश्चयी, काहीशी साहसी बिंबा हळूहळू तयार होऊ लागली होती. वासुदेवाचं ते पत्र हॉटेलातल्या त्या निवांत जागी तिनं सावकाश दोनदा वाचलं. आयुष्यात प्रथमच हाती आलेलं प्रेमपत्र कितींदा वाचलं तरी तरुण मनाचं समाधान होत नाही. तिला ते पुन्हा पुन्हा वाचावंसं वाटलं. परंतु अशा हॉटेलात विनाकारण किती वेळ बसू देतात याचा तिला अनुभव नव्हता. दारालगतच्या टेबलाजवळ बसल्या मॅनेजरनं आपल्याकडे जरा चमत्कारिक नजरेनं पाहिल्यासारखं तिला वाटलं. तांबडी लांडी जाकीट घातलेले दोघे वेटर एकमेकांच्या कानाला लागलेले तिला दिसले. तिला वाटलं आपल्याबद्दलच ते कुजबुजलेत आणि चेष्टेनं हसले. पुन्हा पत्र वाचित बसण्याचा धीर तिला होईना. पत्राची घडी करता करता तिने त्याकडे पाहून मनातल्या मनात म्हटलं, वासुदेव, तुझ्यावर माझं प्रेम आहे का असं विचारू नकोस. प्रेम पुष्कळ आहे, परंतु त्याचा काही उपयोग नाही. ज्यासाठी तू विचारतोयस ते घडणं शक्य नाही. मला लग्न करायचं आहे, पण ज्याला संसार सुख म्हणतात तेवढ्यासाठी. मुलं बाळं व्हावीत म्हणून करावयाचं नाही. ज्या गरिबीनं मला पकडीत धरलेलं आहे त्या गरिबीवर विजय मिळवता येत असेल तरच करायचं आहे. ज्या वाचून स्त्रीचं आयुष्य कृतार्थ होत नाही त्या सौभाग्याचं चिन्ह म्हणून मंगळसूत्र गळ्यात घालायचं नाही मला. ज्या गरिबीनं माझा सतत पराभव आणि पान उतारा केला तिच्यावर मिळवलेल्या विजयाचं चिन्ह म्हणूनच मंगळसूत्र हवं आहे मला. तिनं पत्राची घडी बॅगेत घातली. बॅगेचा चाप लावला आणि ती उठली. घड्याळाकडे तिनं पाहिलं तो 3 वाजलेले तिला दिसले. ती मनाशी म्हणाली, अरे बापरे, भलताच उशीर झाला. आता माझा काका विचारेल त्याला काय सांगू? दुकानातल्या आपल्या जागी ती बसते न बसते तोच काकाजींचं बोलावणं घेऊन नोकर आला. तेव्हा तिला वाटलं उशीर केल्याबद्दल निघते आहे आता खरडपट्टी. पुढच्या दालनात जाऊन पार्टिशनचं दार लोटून काकांच्या टेबलांपुढे ती उभी राहिली. ती घाबरल्या मनानच. काकाजी कुणाशी तरी फोनवर बोलत होता. बोलता बोलता तपकिरीची चिमटी घेऊन नागपुड्या कुरवाळीत होता. बिंबाला मनात आलं, याला कधी शिंक कशी येत नाही. म्हाताऱ्याला एकदा गदगदून शिंकताना पाहण्याची तिची फार दिवसांची इच्छा होती. मनातले हे पोरकट विचार तिनं पुरते आवरले नव्हते तोच, हा साहेबजी, हा हा, व्हेरी गुड साहेबजी, असं म्हणून काकाजीने फोन खाली ठेवला आणि तिला बघून विचारलं, हा, काय मिस आठवाले? ती हळूच म्हणाली, मला आपण बोलावलं होतं काय? कशाला बरं हिला बोलावलं असं स्वतःला विचारल्याप्रमाणे त्याची चर्या क्षणभर झाली आणि मग लगेच आठवण झाल्याप्रमाणे तो म्हणाला, हा, तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे. अच्छा, म्हणजे उशीर केल्याबद्दल खरडपट्टी निघत नव्हती तर? बिंबा हसली व आता तो कोणती गोष्ट विचारतो म्हणून वाट पाहत राहिली. तुम्हाला संस्कृत येतं काय? हे काय विचारणं? शाळेत आणि कॉलेजात तर तो विषय ती शिकलेली होतीच, परंतु शिवाय तिचे वडील म्हणजे एक नामांकित कीर्तनकार नव्हते काय? तिनं काकाजीला तसं सांगितलं तेव्हा तो म्हणाला, हे फार चांगलं झालं, आता तुमची शिफारस मला जोरानं करता येईल. कसली शिफारस? कुणाकडे? त्याचा संस्कृतशी काय संबंध? तिच्या काहीच लक्षात येईना. थोड्या वेळानं काकाजीने विचारलं, आपल्या कंपनीनं प्रकाशित केलेलं Secret Springs of Human Power हे पुस्तक माहिती आहे ना? तिनं मान हलवली. वाचलंय, थोडंसं चाळे कधी कधी, पण ते योगविद्येवरचं पुस्तक आहे असं वाटलं म्हणून सोडून दिलं. मला त्या विषयात गोडी नाही. फार पॉप्युलर पुस्तक आहे ते. होय, त्याला मागण्या किती येतात ते मी पाहतेच ना. त्या पुस्तकाच्या ऑथरकडे काम करणं तुम्हाला आवडेल का? डॉक्टर भूषणकडे? हां, डॉक्टर भूषणकडे. आपल्या कंपनीसाठी ते एक नवं पुस्तक लिहित आहेत. त्यांना स्टेनोटायपिस्ट हवा आहे. तुम्ही कोर्स घेतलाय ना? आपला कोर्स अजून पूर्ण झालेला नाही असा खुलासा ती करणार होती, पण तितक्यात काकाजी पुढे म्हणाला, स्पीड फार नसला तरी त्यांना चालेल. स्टेनोटायपिस्टला संस्कृत चांगलं लिहिता आलं पाहिजे, ही त्यांची मुख्य गरज आहे. कारण त्यांच्या या नव्या पुस्तकात संस्कृत ग्रंथातील अवतरणं पुष्कळ यायची आहेत. जमेल का तुम्हाला हे काम? ती म्हणाली, जमेल, पण इथलं काम केल्यावर मी घरी जाते ती अगदी दमून, त्याच्या भरीला. काकाजी एकदम मराठीत म्हणाला, अरे नाही नाही, तसं नाही, याच्या भरीला नाही सांगत, मी काय पागल आहे काय? तो हसला आणि नंतर इंग्रजीत सांगू लागला, इथे दुकानात यायचं नाही तुम्ही, डॉक्टर भूषणकडेच काम करायचं. ते संपलं की परत इकडे यायचं. डॉक्टर भूषणकडून तुम्हाला चांगला पगार मिळेल. त्यानं दोन बोटं उभी करून दाखवली आणि म्हटलं, इतका तर सुरुवातीलाच मिळेल. तुमचं काम पसंत पडलं तर पुढे वाढेलही. डॉक्टर भूषणजवळ पैशाला तोटा नाही, रग्गड पैसा आहे. मोठी नमुनेदार व्यक्ती आहे डॉक्टर भूषण म्हणजे. पैशाला तोटा नाही, रग्गड पैसा आहे. बिंबा काही न बोलताच उभी राहिली. काकाजीनं विचारलं, सांगा ना तुमचा विचार. ती म्हणाली, तुम्हीच ठरवा काय ते, मला त्यातलं काही कळत नाही. तुम्ही म्हणत असाल तर डॉक्टर भूषणकडचं काम पत्करीन मी. काकाजी म्हणाला, पत्कराच, चांगला चान्स आहे. डॉक्टर भूषणचा चुलता बडा व्यापारी आहे, त्याला मूल नाही, बाळ नाही. डॉक्टर भूषणलाच इस्टेट मिळायची आहे. सध्याच त्याच्याकडून भूषणला हवे तेवढे पैसे मिळतात. योग्य विद्येवरचे काही जुने ग्रंथ मलाया, सुमात्रा अशा देशात पाहायला सापडतील असं कळल्यावरून तो तिकडच्या प्रवासाला जाणार आहे. हे पुस्तक संपल्यावर कदाचित तुम्हालाही नेईल तो आपल्याबरोबर. बिंबा पुटपुटली, ठीक आहे, पत्करन मी हे काम. केव्हापासून जाऊ? फोनवर विचारतो. त्यानं रिसिव्हर उचलला, आकडे फिरवले आणि किंचित वेळाने म्हटलं, मी काकाजी बोलतो आहे. Good afternoon doctor. तुम्हाला स्टेनोटायपिस्ट हवा ना? दुसऱ्या टोकानं डॉक्टर भूषण काय बोलत होता ते बिंबाला समजत नव्हतं, पण काकाजीच्या बोलण्यावरून ती तर्क करू शकत होती. एखादा शब्द सोडलेला धडा वाचावा त्याप्रमाणे फोनवरचं त्या दोघांचं संभाषण ती ऐकत राहिली व शेवटी, साहेबजी, हा हा साहेबजी, असा आपला नेहमीचा मंत्र म्हणून काकाजीनं फोन बंद केला व तिच्याकडे वळून म्हटलं, उद्या सकाळी 9:30 वाजता डॉक्टर भूषणकडे जायचंय. तुम्ही कुठे राहतात ते? पत्ता सांगतो, लिहून घ्या. तिनं एका कागदाच्या चिठोऱ्यावर तो लिहून घेतला व ती काकाजीला म्हणाली, तुमचे आभार किती आणि कसे मानू कळत नाही. तो म्हणाला, अरे आभार कसले, तुम्हाला हा चान्स मिळवून देता आला याचा मला आनंद होतो आहे. घरी जाण्यासाठी ती बसमध्ये चढून बसली तेव्हा ती एकीकडे आनंदात होती, पण दुसरीकडे तिचं मन काहीसं बेचैन आणि कडू झालं होतं. बसमध्ये बसल्यावर तिनं बॅगमधला कागद काढून डॉक्टर भूषणचा पत्ता वाचला. तेव्हा आपण फक्त इमारतीचं आणि रस्त्याचं नाव उतरून घेतलं आहे असं तिच्या लक्षात आलं आणि ती स्वतःशीच म्हणाली, एवढ्यावर हे ठिकाण सापडायचं कसं मला? इमारतीची काहीतरी ठळक खून विचारून घ्यायला हवी होती.
आता ही मोठीच पंचायत झाली म्हणायची. तिच्या मनाला रुष्ट करणारा दुसरा एक विचार होता. आपण डॉक्टर भूषणकडे जाणार त्या काय अशाच अवतारात? खरं म्हणजे चांगल्यापैकी 2 साड्या आणि ब्लाऊज खरेदी करायला हवेत. परंतु महिना संपत आला होता आणि महिन्याबरोबरच घरातला पैसाही. आता खोलीतल्या फडताळात फार तर 4 रुपये आणि काही खुर्दा शिल्लक असेल. कशा नव्या साड्या आणि नवे ब्लाऊज? या विचारानं तिच्या डोळ्यांत चटकन पाणी आलं. ती मनाशी म्हणाली, कशी पदोपदी ही गरिबी रडवीत आहे मला. दुसऱ्या दिवशी सकाळी भट्टीची साडी नेसताना आणि पोलकं घालताना तिच्या मनात आलं, चांगल्या झुळझुळीत कपड्यांचा केवढा आनंद असतो ते नाकारण्यात काय अर्थ आहे. उंची तलम कपड्यांचा तर किती जास्त असेल. इंद्रियांच्या इच्छा पुऱ्या करण्यात माणसानं मर्यादा राखावी, विवेक ठेवा, हे म्हणणं बरोबर आहे. परंतु इंद्रिय भोगाचं सुखच खोटं आहे असं म्हणण्यात काय अर्थ आहे? ज्यांच्या वाट्याला ते येतच नाही त्यांच्या असंतोषाचे अंगार विझवण्यासाठी हरदास पुराणिकांनी सांगायचं, बाबा रे, ही सारी माया आहे. तिने विशेष कसोशीनं पोशाख केला. केसांचे फुगे फुगविले, स्नो पावडर तोंडाला लावली. अगदी साधी जुनी झालेली बॅग हातात घेताना मनाला वाटणारी खंत गिळून टाकली. पायात जुन्या चपला सरकवताना तो विचार केला, माझ्या चपलांकडे कशाला जाते त्यांचं लक्ष? ती निघाली. तिला वाटलं होतं पत्ता सापडेल, परंतु बसमध्ये तिच्या शेजारी बसल्या माणसानं तिनं दाखवली चिठ्ठी पाहताच एखाद्या पटाईत माहितगाराप्रमाणे खानाखुना सांगितले आणि तो म्हणाला, मला पुढच्या स्टॉपवर उतरायचं आहे, पण मी तुमच्याबरोबर उतरेन. तुम्हाला इमारत दाखवीन आणि मग जाईन पुढे. तुम्ही चिंता करू नका. ती म्हणाली, thank you. Doctor भूषणच्या बिराडी पोचल्यावर दारावरची घंटी वाजवताना ती काहीशी भेदरून गेली होती. अशा प्रकारे कोणाच्या भेटीसाठी जाण्याचा तिच्या आयुष्यातला हा पहिलाच प्रसंग होता. तिनं आजूबाजूला पाहिलं. ज्या जागेच्या दाराशी ती उभी होती ती विस्तीर्ण आवाराच्या मधोमध असल्या मुख्य बंगल्यापासून थोडी दूर आतल्या बाजूस असल्यासारखी होती. आवाराच्या दर्शनी भागात बाग होती. मुख्य आवाराला फाटा फुटल्याप्रमाणे एक अरुंद वाट होती. त्या वाटेच्या दुतर्फा झाडं होती. वाटेच्या शेवटी ही बैठी इमारत होती. बाहेरून तरी या जागेत कुणी श्रीमंत मनुष्य राहत असेल असं वाटण्यासारखं नव्हतं. कोण पाहिजे?
ते शब्द ऐकताच बिंबा दचकली. तिनं पाहिलं तो दार उघडलं गेलं होतं. एक मध्यम वयाची जाड ओठांची काळी बाई आपले पांढरे शुभ्र दात दाखवीत तिच्यापुढे उभी होती. चिट्टाचा लांडा परकर ती नेसली होती. तसल्याच चिटाचा ब्लाऊज तिच्या वक्षस्थळांना अपुरा पडल्यासारखा दिसत होता. त्या क्रिस्ताव बाईकडे बघून बिंबाच्या मनात शंका आली, आपण घर चुकलो तर नाही? तिनं इंग्रजीत विचारलं, डॉक्टर भूषण इथेच राहतात काय? होय, त्यांना भेटण्यासाठी मी आले होते. ती क्रिस्ताव बाई आणखीनच तोंड फाकून हसली व मान झुकून अदबीनं म्हणाली, या आत या. आत पाऊल टाकताच बिंबा थक्कच झाली. ती जागा बाहेरून साधी वाटली होती, परंतु आतल्या खोलीची सजावट पाहता बिंबाची खात्री पटली की इथे राहणारा माणूस साधा नाही. खोलीभर जाड रुजामा अंथरलेला होता. कोच प्रशस्त आणि सुंदर होते. कोपऱ्यात एक मोठ्या पितळी कुंडीत बुटक्या जातीचं नारळाचं झाड होतं. जागोजाग सुंदर पुतळे होते. खिडक्यांचे पडदे फारच उंची कापडाचे होते. त्या दारातून आतल्या दालनात जायची वाट होती. त्या दारावरचा पडदा जाड मखमलीचा होता. अशा जागी बिंबा प्रथमच पाऊल टाकीत होती. भांबावून गेलं मन कसंबसं सावरीत ती उभी राहिली. तुम्ही येणार हे डॉक्टरांना माहीत आहे काय? बिंबानं मान हलवली आणि हसण्याचा प्रयत्न केला. त्या किरिस्ताव बाईनं कागद पेन्सिल पुढे केली. बिंबानं कागदावर नाव लिहिलं तेव्हा तिनं पुन्हा एकदा मान झुकून आदब दाखवली. मग ती जाता जाता म्हणाली, बसा हं, 5 मिनिटात येतील डॉक्टर. बिंबा एके जागी बसली. समोरच्या पुतळ्याकडे बघू लागली. आसन घालून परमेश्वराचं चिंतन करणाऱ्या कोणा विवस्त्र योग्याचा पुतळा होता तो. जरा बाजूला दुसरी मूर्ती होती, ती बुद्धाची होती. खोलीची श्रीमंती सजावट आणि हे असले पुतळे. बिंबाच्या मनाला थोडी विसंगतीच वाटली यात, परंतु त्या विसंगतीच्या आचारात तिनं आपलं मत गुरफटून दिलं नाही. तिनं सावध आणि हुशार राहायला हवं होतं. डॉक्टर भूषण आले की ती वेंधळ्यासारखं वागून अगर बोलून उपयोगी नव्हतं. त्यांच्या प्रश्नांना व्यवस्थित उत्तर द्यायला हवी होती. डॉक्टर भूषण व्यक्ती दिसायला कशी असेल याबद्दलचे तर्क कालपासून तिनं कितीदा तरी केले होते. त्याची तिनं झटकन उजळणी केली. डॉक्टर भूषणच्या राहत्या जागेचा थाट कसा असेल याबद्दलचे विचार तिनं कालपासून वारंवार केले होते. आता जागेचा थाट ती प्रत्यक्षच पाहत होती आणि त्या थाटावरून तिला वाटू लागलं, आपल्याला जी व्यक्ती आता दिसेल तिच्या कपड्यांचा झोक नोख काही विलक्षणच असेल.
अगदी आरशासारखे चकचकीत बूट, रेशमी किंवा गरम उत्कृष्ट शिलाईचे कपडे, सुंदर नेकटाय, अगदी गुळगुळीत दाढी केल्यामुळे तुकतुकीत दिसणारा सुवासिक प्रसाधनाने खुलावलेला चेहरा, काळ्या भोर केसांची झुलपं आणि अगदी टिपून रोखून केसांचा भांग, यामुळे मधला मखमलीचा पडदा दूर झाला आणि मध्यम उंचीची एक व्यक्ती खोलीत पाऊल टाकीत दोन्ही तळहातांची बोटे जुळून नमस्ते असं म्हणाली. तेव्हा तिच्याकडे पाहून बिंबा स्तिमितच झाली. ती चटकन उठली. हात जुळवून वाकून ती म्हणाली, नमस्ते. परंतु तिरप्या नजरेनं त्या व्यक्तीला निहाळताना तिच्या मनातलं आश्चर्य वाढलंच होतं. तिनं जे चित्र रंगविलं होतं त्याहून सर्वस्वी भिन्न अशी व्यक्ती तिच्यासमोर उभी होती. डॉक्टर भूषण मध्यम उंचीचा होता. त्याचे डोक्यावरचे केस पाश्चात्य पद्धतीने कापलेले होते, परंतु त्यानं ते विंचरलेले नव्हते. मिशा काढलेल्या नव्हत्या, दाढी केलेली नव्हती, दोन्ही वाढवली होती आणि ते काळेभोर कुरळे केस त्याच्या चेहऱ्याला काही निराळी शोभा देत होते. त्यानं घोलदार बाह्यांचा बिन कॉलरचा सदरा घातला होता. त्याचा रंग भगवा होता. खाली लुंगी कसली होती तीही भगवी होती आणि त्याच्या पायात काळ्या भोर शिशवीच्या खडावा होत्या. बिंबाच्या मनात आलं, हा ग्रंथकार की साधू, लक्षाधीश चुलत्याचा वारसदार की विरक्त तपस्वी? आश्चर्याच्या धक्क्यानं बावरून न जाता स्थिर चित राहणं तिला कठीण वाटलं. तिच्या नावाचा त्यानं उच्चार केला तो प्रश्नाच्या स्वरानं. ती म्हणाली, होय. माझ्याकडे कामासाठी राहणार काय तुम्ही? होय. काम आवडेल तुम्हाला? खचित आवडेल. केव्हापासून कामाला लागाल? म्हणाल तर या क्षणापासून त्या तयारीनंच आले मी. फार छान. तो हसला, एखाद्या साधूसारखा, अत्यंत सात्विक चर्येनं. मग या तर, करूया कामाला सुरुवात. त्याच्या मागोमाग बिंबा गेली. दोन्ही दालनं ओलांडून त्या पलीकडच्या एका जरा लहानशा खोलीत जाता जाता मधल्या दालनांची उंची, श्रीमंती, सजावट तिच्या लक्षात आल्या वाचून राहिली नाही. त्या कामाच्या खोलीची सजावट फार उंच व थाटाची होती. त्या खोलीत जिकडे तिकडे कागद, वह्या, पुस्तकं पडली होती. योगासनांची चित्र भिंतीवर होती. बुद्धचा एक पुतळा या खोलीतला होता. त्यानं तिला तिची बसण्याची जागा दाखवली. टेबलावर कागद ठेवले, पेन्सिली ठेवल्या, पण ते स्वतः मात्र भिंतीशी पसरलेल्या एका वाघाच्या कातड्यावर. त्यानं योगासन घालून डोळे मिटले. काही वेळानं तिच्याकडे न पाहता तिला विचारलं, सांगू काय मजकूर? तिने कागद पेन्सिल सरसावली आणि म्हटलं, सांगा. डोळे मिटलेलेच ठेवून तो सांगू लागला. तेव्हा आपण लक्षात घ्यावयास हवं की योग म्हणजे केवळ शरीराची कसरत नाही, इंद्रियांवर आणि मनावर संपूर्ण ताबा मिळवण्याची ती एक विद्या आहे. विविध भेगांमध्ये धावणाऱ्या इंद्रियांना आवरण्याची ती एक कला आहे. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.